सकाळचे पाच वाजून दहा मिनटं झालेले आहेत. आता आपण काकड्याला चाललो आणि तसंच अभिषेक पण घालायचा आहे. आता मला पण आता गाडी घेऊन जाते मी, काकड्याला चाललो. सगळे झोपलेत अजून. माझी घरची पूजा आवरली. पहा मन्या सकाळ सकाळ कशी शिकार पकडतो. ए मन्नू बाय, काय रे? पहा किती झाडाचे शेंडे करपलेत आपल्या नारळाच्या. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope म्हणजे असाल. कृतय ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. आणि हा बघा ए डमऱ्या, ए डमऱ्या, दोनदा ह्यानी उकरले तिकडं, दोनदा मी ते लोटून घेतलं, पाय देऊन तुडून तुडून ती माती बसवली, पुन्हा त्यांनी तसंच केलंय. त्रास देतो आपल्याला बंडू फार. पहा मी चालले की लगेच, पहा मी अशी चालले पिशवी घेऊन, पाण्याची बाटली आपलं बैठकी आहे त्याच्यामध्ये छोटीशी चटई. शहाणं माझं बाळ मागे नाही लागत. ए जा रे बाबांनो, सुट्टी आहे मला, नका माझ्या मागे मागे येऊ. का माझ्या मागे मागे येत आहे? अरे एक तर आठवड्यातनं एकच दिवस मिळतोय मला. <laughs> पहा एका पावसाने त्याला किती फुलं लागलीस, एका पावसामध्ये एवढा फरक पडतोय. पहा ताजी तवान झालेत एकदम झाडं फुलं. हे पहा सगळं फुला फुलांनी बहरलेली झाडं आहेत. नंबर दोन चाफा, सीताफळाला पण पालवी फुट. आणि हे सगळं झाड बिना पानाचं झालेलं, सगळ्यांना पानं आली आता. आता हळूहळू ही मोठी होतील, छोटी पानं आहेत तरीसुद्धा यांना फुलं लागत आहेत. आणि हे तर पूर्ण झाड बहरूनच आलंय, सगळ्यात जास्त हीच फुलं. आणि हे बघा चिंच तर काय बोलूच नका, डौलदार किती चिंचच्या तौर खाली पडलेला आहे, फुलेच फुले. आता हा शेवगा आपण तोडायला घेतलाय बघा, हा घरावरती त्रास करणार आहे म्हणून हा तोडला, तोडायचा थोडा बाकी आहे. चारी बाजूने याचं एवढं तोडून झालेलं आहे. आणि हा घरावर आपल्या वाऱ्याचं हे पडल ना म्हणून शेवगा काय पोकळ असले सगळे शेवगे लावलेत ह्या साईडने. कोण एवढं शेंगा खायपुरतं झालं म्हणजे वास आहे. याची पपई काढली बघा एक आपण सकाळी, आता ती वरतीच आहे, ती काढून कोंबड्याला टाकावं लागेल, वरती आहे ती. पाऊस पडला तरी पंचायत, नाही पडला तरी पंचायत. गरम फार होते, फार म्हणजे फार भयानक गरम होते, गरमी जास्त वाढलेली.
हा बा हा मित्र कसा पुढे पुढे पळतो, त्याला वाटतं मी त्याला मारेल. काय कारण आहे विनाकारण त्याला मारायचं? कारण का ह्यांना दुसरं ह्यांना कोणीतरी असं मारत असेल म्हणून हे घाबरतात. कोणताच प्राणी, माणूस असो किंवा मूक प्राणी असो किंवा पक्षी असो, जोपर्यंत समोरनं काही हल्ला वगैरे काय केलं समोरच्याने तर त्याला उत्तर देतात प्रति हल्ला म्हणून. त्यांनीच नाही आपल्याला काय करतात, आपण त्याला काय, आपल्याला त्याची भीती आहे, त्याला ही आपली भीती आहे. आता प्रवचन चालू असेल, आपल्याला काय प्रवचनाला जायला होत नाही. पाचला चालू होतं, आता पाच सव्वा पाच वाजलेत. आता जाता जाता साडेपाच वाजतात. थोडंसं प्रवचन मिळतं ऐकायला. नंतर संपूर्ण हरिपाठ हरिपाठ झाले की थोड्या वेळ कालपासून फुगड्या वगैरे त्यांच्या चालू झाल्यात महाराज लोकांच्या आणि इतरांच्याही आमच्याही. आणि मग नंतर कीर्तन, जेवण, मग चला घरी. ए ए बगीरा, पोळ पोळ पोळ, अरे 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 अरे, बघा लगेच मैत्री होते माझी, माझी तर लगेच होते बाई. आणले मी बिस्किट, पण मी कसं आहे तो तिकडे आडवा येतो ना आपल्याला, पुढे तो बसलेला आहे ना तो माझा मित्र, त्याच्यासाठी मला बिस्किट ठेवावंच लागतं. सॉरी डॉगी, तुला बिस्किट नाही आहे. नेक्स्ट टाईम डबल एखादा एक्स्ट्रा ठेवेल. तसे एक्स्ट्रा असतात हो दोन तीन, पण ते एक देऊन त्याच्या कुठं कोपऱ्यात जातं पोटात ते कळतच नाही, म्हणून दोन तीन दिलेले बरं असतात. तसं बिस्किट देऊ नये, पण इकडे दुसरं काय भेटतच नाही ना. दुसरं काय म्हणजे ते त्यांच्या ते काय पॅडीगरी वगैरे असतं ते, इकडे कुठे एवढं काय मिळणार आहे. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. आत्ता आलो बघा आम्ही हरिपाठावरनं. आज खूप छान सॉरी कीर्तनावरनं आलो. हरिपाठ झाला आणि कीर्तनही झालं आणि आजचं जेवण खूप छान होतं. आज बाजरीची भाकरी आणि आमटीच होती वाटतं, सांबर भात आणि बुंदी होती. सगळ्यात महत्त्वाचं भाकरी, बाजरीची भाकरी चुलीवरच्या, काय चुलीवरच्या नाही नाहीत वाटतं, त्या गॅसवर गेलेल्या होत्या. तिथे मोठी शेगडी होती असेल का, मी पाहिलं नाही पण अंदाज. आणि खरंच अप्रतिम भाकरी आणि भाजी, फार अप्रतिम. अर्धी भाकरी खाल्ली, मस्त छान ताव मारला. अशा भाकरी मोठ्या मोठ्या भाकरी होत्या. अर्धी भाकरी खाल्ली बापरे, आणि भात पण खाल्ला प्लस, आणि थोडीशी बुंदी पण खाल्ली.
सगळ्या अंथरुणावर किडे. आमच्याकडे मित्रांनो आता फार किडे येतात पावसाळ्यामध्ये, सगळ्या अंथरुणावर किडे. झाडून घ्या घे मग त्या जातील कानामध्ये. आज कीर्तन छान होतं. गेल्या वर्षी हे महाराज आलेले, आज कीर्तन सांगणारे विनोदी महाराज आहेत असं पण ते ते तोंड वगैरे खूप छान करतात बोलताना. काढलेत मी छोटे छोटे व्हिडिओ त्यांचे आहेत काढलेले. तर मित्रांनो मी मीराताई तुमची रजा घेते. मी थांबते. पुन्हा रुजवणाऱ्या नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.